शासकीय निवासस्थानांचा गैरवापर व गैरहजर अधिकाऱ्याविरोधात कारवाईची मागणी, एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे निवेदन. अक्कलकुवा पंचायत समितीतील शासकीय निवासस्थानांचा बेकायदेशीर वापर तसेच अनेक वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मुख्यालयी अनुपस्थितीविरोधात तातडीने कारवाई करण्यात यावी, अशी मागणी एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने करण्यात आली. या मागणीसंदर्भात संघटनेने गटविकास अधिकारी, पंचायत समिती अक्कलकुवा यांना आज निवेदन सादर केले. संघटनेने निवेदनात आरोप केला की काही कंत्राटी कर्मचाऱ्यांना बिनधास्तपणे व नियमबाह्य पद्धतीने शासकीय निवासस्थान दिली गेली आहेत. यामध्ये काही कर्मचाऱ्यांचे नातेवाईकही लाभार्थी असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे पात्र अधिकारी व कर्मचाऱ्यांना निवास मिळत नसल्याने ते मुख्यालयाबाहेर राहत असून परिणामी आदिवासी नागरिकांना आवश्यक शासकीय सेवा वेळेवर मिळत नाहीत. संघटनेने पुढील मागण्या शासनापुढे मांडल्या. बेकायदेशीरपणे शासकीय निवासात राहणाऱ्यांना तात्काळ बेदखल करावे. संबंधित दोषी अधिकाऱ्यांविरोधात विभागीय चौकशी करून फौजदारी कारवाई करावी. मुख्यालय टाळणाऱ्या अधिकाऱ्यांना मुख्यालयी वास्तव्याचे आदेश देण्यात यावेत. पात्र असलेल्या पण निवास न मिळालेल्या अधिकाऱ्यांना तातडीने निवास उपलब्ध करून द्यावा. संघटनेने प्रशासनास सात दिवसांचा अल्टिमेटम दिला असून यानंतरही कारवाई न झाल्यास प्रशासन समिती अक्कलकुवासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी संघटनेचे प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट गणपत पाडवी, तळोदा तालुकाध्यक्ष दिनेश पाडवी, सामाजिक कार्यकर्ते रणछोड वळवी व विश्वनाथ वसावे उपस्थित होते.
एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने आज गट विकास अधिकारी अक्कलकुवा यांना निवेदन देण्यात आले होते. अक्कलकुवा पंचायत समिती बेकायदेशीर निवासस्थानामध्ये गैरव्यवहार झालेला आहे, त्याची चौकशी करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले.
संजय पराडके, धडगाव प्रतिनिधी, twenty four live Maharashtra news.